नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं आमच्या परत एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. होय, आज नागपंचमी होते. नागपंचमी निमित्त सर्वांना उशिरा शुभेच्छा देतो आज, है ना?
हो.
तर आज सकाळपासून आज काय जेवायला आम्ही सकाळी डाळ चकल्या वगैरे केल्या होत्या. काही काही ठिकाणी आपलं डाळ फळ पण म्हणतात.
डाळ आम्ही डाळ चकल्या बोलतो.
अजून काय? अजून काय म्हणतात?
काय माहित नाही हो, डाळ चकल्या आपल्याला तेवढंच माहिती आहे लहानपणापासून तेच म्हणतात.
डाळ चकल्याच म्हणतात, कारण असं म्हणतात की पहिल्यापासून ती प्रथा एक की आज चुलीवरती किंवा गॅसवरती तवा वगैरे ठेवायचा नसतो, तर त्यामुळं आज डाळ चकल्या वगैरे कोणी पुरी करतं सकाळ सकाळी, म्हणजे चपाती वगैरे भाकर वगैरे कोणी करत नाही, है ना?
हम्म. तर तुम्ही पण.
आज आम्ही डाळ चकल्याच खाल्ल्या दिवसा सकाळी.
हा.
तर आता काजलचं चाललंय नॉर्मली आपलं थोडं जेवण वगैरे बनवायचं.
नाही, मी चांगलं बनवणार आहे आता.
हं? काय बनवते?
भजी बनवणार आहे, आमटी बनवणार आहे. पुरणपोळी नाही आवडत, मग ते नाही बनवणार. फक्त आमटी, चपाती, भजी, कुरडया तळणार आहे, पापड तळणार.
पुरणपोळी मी नाही खात, मला काय आवडत नाही जास्त.
मला पण नाही आवडत.
भजी, पापड आणि
कुरडई पण आहे घरामध्ये, कुरडई पण तळणार थोडी.
चपाती आणि काय म्हणजे तिखट आमटी.
हा, हे भज्याचं पीठ भाजून ठेवलं.
आमच्याकडं पहिले त्याला का हेच म्हणतात, आमटी नाही रशी म्हणतात मराठवाड्यामध्ये. होय,
हा, आमच्याकडं कटाची आमटी म्हणतो. कटाची का घाटाची काय माहिती.
आमच्याकडे रशी म्हणतात, रशी, तिखट रशी.
रशी.
आता ते थोडेफार विसरायला पण लागलो मी काही काही शब्द. इकडे राहून राहून राहून
ते सवय जाते. माझी सवय लागली तुम्हाला.
काजलची सवय लागायला लागली मला आता जरा जरा.
हो, तुमची भाषा येते मला.
<clears throat> आमची हं?
तुमची भाषा थोडी थोडी बोलता बोलता होतं कधी कधी. पहिलं तर समजतच नव्हतं काय बोलताय.
तरी तरी एवढी चेंज नाही झाली माझी भाषा. माझी भाषा अजून तशीच आहे जशी आहे तशी.
माझी चेंज केली तुम्ही.
काय करते आता ते भज्यासाठी?
हे मसाला काढते आता, भज्याचं पीठ हे करून ठेवलं.
कांदा टाकला का भाज्यासाठी तू?
हा, मसाला काढते ना सगळा. पटकन होते मसाल्याची भाजी, ते काय टाइम नाही लागत तव्यावरती. आधी चपात्या करून घेते, मग मसाला भाजते, पटकन होईल मग.
आज काजलची रेसिपी दाखवतो तुम्हाला आज मी
I am not perfect.
शॉर्टकटमध्ये आज.
शॉर्टकट आहे पण चांगलं आहे. ह्याच्या आधी तर मला माहिती आहे स्वयंपाक येत नव्हतं, मी युट्यूबवर बनवून बघून बघून किती छान बनवायची.
बनत होते ना हो.
सामान वगैरे थोडं संपलेलं. आम्ही काही जास्त आणून ठेवत नसतो.
हा.
संपलं जसं जसं संपलं तसं आणतो आम्ही. परत कसं काय काय होतं माहिती घरामध्ये, परत त्याला खराब होते.
हा, खराब होते ते. आणि जसं लागल, दोघंच आहेत ना, मग काय जास्त लागत नाही खाणं पिणं.
मसूर डाळ.
आणि मी जास्त तर डाळीच आता खाते, कारण डाळी चांगल्या आहे म्हणतात खायला.
पॅकेट. आणि पॅकेटच आणतो जरा. हरभरा डाळ, साखर, तांदूळ, अजून काय आणलं?
हम्म. मी काल माहिती आहे का त्याचा हे बघितलं होतं.
मूंग.
मसाले भात माझा फेवरेट आहे ना, तर अख्खा मसूरचं त्याला हे बनवलेलं बघितलेलं ऑनलाईन, तर मग बनवा खाणं होतं म्हणून ते घेतलं.
हां. हा. अख्खा मसूर.
लय दिवसांनी आणला मी अख्खा मसूर.
तेल पण संपलेलं, तेल पण आणलं. पॅकेटचं परवडतं हे, म्हणजे का डायरेक्टली लूजमध्ये जरा खराब होते.
लूज मध्ये ते काय किडे लागते ना, खराब होते ते. जास्त आणून बी फायदा नाही ना. थोडं थोडं भरतो जसं लागल तसं.
आणि स्पेशल आज आम्ही ते डांबर गोळी आणली घरामध्ये.
पालीनी पण लय वैताग आणलाय.
पाल लागले, कॉक्रोच वगैरे व्हायला लागले घरात थोडे.
कॉक्रोच आहेत ना, बाहेरून ते उडणारे कॉक्रोच येते ना, मग एक दोन ठेवत होते.
हे बघ, याच्यावर पण दिलेलं आहे कॉक्रोचचं.
हा, मग ते नाही राहत ना कॉक्रोच, त्याला कपाटामध्ये नाही तर आपल्या कपड्यांमध्ये ठेवतात. आम्हाला किचन मध्ये ठेवायचंय, मग कसं एक दोन येतात ना बाहेरून उडून, तर राहायला नाही पाहिजे ते असे.
आणि बाहेर पण टाकत ठेवायचं जरा
पाली जास्त झाल्या, पालीला काय करावं काय माहिती.
कुत्र्यांसाठी.
कुत्रे बिले परेशान करते राहू, दिवसा नाही रात्रीचं घाण करून जात दारामध्ये सगळे.
दारात घाण करून जातात.
रोडला आहे ना, आता आता वाढले इथं कुत्रे.
ते गवत वगैरे झालं ना पुढं, त्यामुळं त्या करतात.
गवत पण ते काढून काय फायदा आहे, पाऊस येतोय ना, पाऊस आला ते वाढतच राहते गवत बी. डाळ शिजती का नाही काय माहिती, तर तेल आणि मीठ टाकलंय थोडं.
तर आज नागपंचमीला काजल काय गेली नाही कुठं.
नाही म्हणे जाणार आहे.
आज वारुळ पुजायला जायचं असतं.
इथं कुठं?
आपल्या शाळूच्या लाया आणि दूध वगैरे घेऊन, साखर दूध घेऊन, दही.
काळेवाडीला काळेवाडीला असते तर गेले असते, तर इथं कसं आहे नाही माहिती एवढं काय आपल्याला इथलं.
हां.
ते वडालाच तिकडे ते वड पुजायला पण मागच्या वर्षी घेऊन चालतं.
गावाकडं तर शाळूच्या लाया घरीच फोडतात, घरीच काढतात. आणि शाळूच्या म्हणजे ज्वारीच्या
कसल्याला आहे? अच्छा.
बारीक बारीक असतात लाया. खाल्ल्या कधी तू? नाही.
बाजरीच्या लाया नाही माहिती मला.
बाजरी नाही रे, ज्वारी. बाजरीच्या लाया कुठं होतात का?
ज्वारी, सॉरी. नाही, बाजरीच्या नाही माहिती. माहित नाही तर पहिल्यांदा ऐकलंय मी, तर मला काय माहिती. मला कोण सांगते आमच्या इकडे.
ज्वारीची लाई कशा कशा लाया होतात? तू फक्त पॉपकॉर्नच खाल्लेत. पॉपकॉर्न तुला माहिती आहे, मक्काचे.
हा, तेवढंच माहिती येतात वेगवेगळ्या फ्लेवर मध्ये भेटतात.
मक्काच्या लाया. मक्काच्या लाया.
लय आवडतात पॉपकॉर्न. आम्ही घरी पहिलं मी डीमार्टला होते ना, वेगवेगळे फ्लेवर आणून ठेवायचे.
हम्म.
है ना?
हम्म. चला.
मसाला डबा द्या मला आणि खोबरा बी द्या.
हरभरा डाळ नको ना भाजू का? भाजू थोडीशी.
कशामध्ये?
मसाल्याला.
कशाला नको?
माझं दगड फुल संपलं की.
तो ऑलरेडी त्यामध्ये आता शिजायला टाकलीत ना हरभरा डाळ, मग वरती काय टाकते?
नाही, थोडीशी घेते मसाल्याला. होय.
घट होईन जास्त.
दगड फुल संपलं, थोडं राहिलं आता ते.
तर मग चालू राहू दे आपला व्हिडिओ आणि बघत राहा. थोडा वेळ स्टॉप करतो जरा.
आपण डेली ब्लॉग परत चालू केले, आता काय रेग्युलर झालं.
आणि हां, आणि थोडं स्टॉप स्टॉप करत घेतो, नाही तर व्हिडिओ खूप लांबा होऊन जाईल. काजलचा आता स्लो स्लो चाललं जरा करणं.
हा, स्लो स्लो कुठं? बघा ना, डाळ बीळ टाकली.
ती मिरची नीट बघ जरा, खराब मिरची घेशील त्यामध्ये.
जादा नाही टाकत बा, पोटात आग होती माझ्या.
लाल मिरची हे झाली रे, नरम झाली ना?
हा, त्याला उन्हात ठेवायला लागेल थोडीशी.
जास्त नको टाकू, थोडीच राख.
ऊन पडत नाही ना, सकाळ पाऊसच असते इथं कंटिन्यू, बुरबुर चालूच असते दिवसभर.
हम्म.
सकाळ सकाळ बघावं लागेल, एखाद्या ऊन पडलं का ठेवायला लागेल. मिरची टाकली ना मग मला तिखटचा अंदाजच येत नाही लवकर.
हम्म.
पण छान लागते ना अशी भाजून टाकलेली, मग घेतली.
आणि आज कोणी कोणी झोके वगैरे कोणी बांधलेत आणि कोणी खेळले जास्त झोके.
हा राव, लहानपणीची लय आठवण आली आज माहितीये का?
हां,
व्हिडिओ बघून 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 झोक्याचीच आठवण यायला लागली.
इकडं कुठं दिसला नाही मला झोका कुठं कोणाकडं.
इकडं काय नाहीये.
हां, कोणीच बांधलेला दिसला नाही झोका.
इथं तर ठीक आहे.
नाहीतर नागपंचमीला आठवड्या अगोदरच झोके बांधायचे लोक.
होय, इथं तर ठीक आहे आपल्याला.
हां,
तिकडं आपण काळेवाडीला होतो, तिकडं कुठं काय दिसायचं, सण असल्याला बी समजत नव्हता.
नव्हतं समजत, पण इकडं पण दिसलं नाही काय कुठं.
हा, इकडं पण नाही असं.
आणि नागपंचमीला झोके म्हणलं तर हे तर पहिलंच 7 दिवसा अगोदरच झाड बघून ठेवायचं, फांदी बघून ठेवायची कुठंतरी, आणि आपली जागा फिक्स करायची झोके बांधायला.
हम्म. हा, मजा यायची. लय वर्ष झाले हो, झोकाच नाही खेळले खरं झाडाला.
हां, लय उंच माझा झोका.
इथं नाही कुठंच. लहानपणीची आठवण यायला लागली आज, लय व्हिडिओ आले समोर त्या झोक्याचे.
बऱ्याच गोष्टी अशा आहे की आता त्या नाही येऊ शकत परत. हां,
सगळेच मिस करतात, आपण नाही, सगळेच मिस करतात लहानपणीच्या गोष्टी.
ज्या गोष्टी पहिले जास्त चांगलं वाटायच्या त्या आता तशा राहिलेल्या नाही आहे.
ते पण आहे.
आणि केलं तरी तसं होत नाही. म्हणजे पहिला जो आनंद होता तो तो पहिला होता, चांगलाच होतं.
हम्म.
आता तसं होत पण नाही आणि ते दिवस परत यायचे पण नाही.
काय राहिलं माझं?
खूप टाकते.
तू एवढा मसाला टाकते त्याला
छान लागल. मला आवडते काळ्या मसाल्याची भाजी, पण कधी कधी काय होतं ना, त्रास होते ते सहन होत नाही, सवय नाही ना खायची.
झाकण लावलं याला.
कधीतरी खाते मी आवडीने.
चला. अरे यार, याच्यात काय केलंस तू?
मला अजून काय केलं?
हे बघ, याच्यात बारीक बारीक हे केले त्यात.
अरे उडून गेला तो. मरशील बाबा, निघ बाहेर.
काढ त्यांना. एक त्यात राहिला खाली, एक नाही खाली काय. काढ त्यांना. अरे गेला.
ते उघडं ठेवलं मस्तच होतं.
बरणी आता ते ट्रान्सपरंट म्हणून मला दिसलं, काचाची होती म्हणून.
बरं झालं बघितलं. हा.
नाहीतर.
मी सामान घेऊ का सोडून तोपर्यंत पटापटा? ती डाळ शिजते ना, मग मसाला टाकन.
चालतंय, घे सोडून पटापटा.
एक ताई म्हटलं होत्या मागच्या वेळेस तुम्हाला बरण्या आणा म्हणून सामान ठेवायला. बरण्या लय मोठ्या आहेत, पण पॅक करून ठेवल्या होत्या ना.
बरण्यामध्ये बरण्या जेवढ्या भरतील तेवढं भरतो, बाकी सामान त्यात असतं खाली सगळं.
थोडं हे डाळ आहे का डाळी? हा.
ड्रममध्ये पण आहे, ड्रममध्ये जास्त बसत नाही.
ड्रममध्ये मी ठेवत नाही जादा हे करून. जसं लागल तसं मग थोडं थोडं घेता येतं.
मसूर डाळीचा कुठं डबा?
मसूर डाळ सोडलं. मसूर डाळच आहे ना.
हे सगळं मिक्स झालं का?
तिथं खाली आहे, खालून मांडणीवर. हरभऱ्याची डाळीचा सोड. तरी आमचं जेवण उशिराच होतं. है ना?
हां.
उशिराच होतं जेवण वगैरे सगळं. 11 वाजतात कसे. सवय लागली आता पहिल्यापासून.
सवय रेग्युलरची सवय पहिल्यापासूनची, त्यामुळं काय आता
पहिलं तर आम्हाला 12:30 1 वाजायची जेवायला.
कामामुळं कामावर यायचं त्यावेळेस.
हम्म.
तेल पिशवी आता तर राहू, तेल पिशवी एक फोडावं लागणार तुला. एक पिशवी राहू दे इथं, एक पिशवी
पटपट सोडून घेते, परत पडलं का तसंच पडून जाते सगळं.
राहू दे, राहू दे, पण इथंच
मूग डाळ.
आहे काय त्यात?
बरण्या द्या मला तिथून. शेंगदाण्याची पण बरणी द्या, शेंगदाणे ते खराब झाले ना सोडावं लागेल.
ठीक आहे, बरं.
उद्या सकाळी आहे ना अख्खा मसूर बनवणार आहे मी.
इथं नाही आता भरणे रे, बस झाली तेवढीच.
मध्ये हा असेल ना.
एक रिकामी.
द्या.
बाकीचे दोघं फेकून दे धर. आता नाही.
बाकी ड्रमात असेल मग राहू द्या आता ते सध्या पुरतं जे लागतं ते घेते फक्त सोडून. बाकी काय साखर आणि ते ठेवावं लागतं सगळं.
व्यवस्थित घे साखर जरा.
मला आता लय जम केलं.
तो नवीन होता आता पॅकिंगवाला, त्यांनी लय चिकट टेप मारला त्याला. त्याला मला जास्त नको मारू, बस झालं
हा हा. घरी गेल्यावर सुटतात नाही लवकर.
ना. तो दुसरा एक होता अगोदरचा, तो बरोबर दोन टेप मारतो बरोबर, घरी आल्यावर बरोबर सोडता येतो. याने बघ किती मारून ठेवलं, रॅपिंग केलं त्याला डायरेक्ट.
नाही, त्याला वाटलं असं त्याला.
तो नवीन होता आजचा.
अरे अरे अरे, सांडलं.
चाललं.
बरण्या हाय तर ठेवल्या आतमध्ये, काढत नाही जादा मी.
हम्म.
आता थोडे दिवस वापस ते काढा, वापस धुवायला प्रॉब्लेम नंतर, है ना, म्हणून नाही काढत मी पण.
हम्म.
बाकी अशीच ठेवू ना परत.
चला मग बघत राहा व्हिडिओ थोडं, जरा स्टॉप करतो, आवरू लागतो काजलला जरा.
अहो, मदत करा.
भेटूया थोड्या वेळातच.
तर खाऊ शकते ना.
झालं का तुझं आवरलंय?
आवरले ना.
काय काय बनवलंस दाखवस.
काय तुम्ही भात नाही लावून दिला, भात आणि कोरडई उद्या बनवाल काय मग आता? पापड तर तोडून ठेवले मी सगळे.
म्हणलं जरा आज रेसिपी दाखव म्हणलं काजलची. हां, फोनवर बोलत बसलो, फोन आलता ना त्यामुळं.
काजलची रेसिपी दाखवाल, फोनवर बोलत बसले. हा, भजी कुरडाई बनवली होती.
तोपर्यंत काजलचाच पूर्ण स्वयंपाक झाला.
हा, आणि चपात्या बनवून घेतल्या.
आणि आमटी.
आमटी दाखवू का? आमटी लय भारी झाली हो. हा बघा, हा बघा. तर असा स्वयंपाक केलाय.
या जेवण करायला. आज काही जास्त विशेष नाही आहे, नागपंचमीचा एवढा स्वयंपाक काही केलेला नाही आहे.
खाऊ वाटलं बनवलंय.
आणि हां, नॉर्मल बनवलं आहे, कारण आज नागपंचमी म्हणलं जरा असं रुकं सुकं नको ठेवायला म्हणलं.
हा, आणि हो,
हां,
हा भात नाही लावून दिला, कुठे नाही तळून दिला तुम्ही मला.
अरे मावशीच फोन आलता ना, मावशी म्हणली कुरडे वगैरे नको तळू अजून, आज चालत नाही, आणि भात वगैरे नको, भात पण नाही चालत म्हणे
सकाळी सकाळी खाईन. सकाळी आमटी खूप छान लागत.
नागपंचमीच्या दिवशी करत नाही म्हणते.
सकाळी खाईन मग भात.
आता पहिल्यासारखं विशेष राहिलं नाही जास्त, नाहीतर सण असलेलं असं असायचं संध्याकाळीच पुरणपोळी, खीर, पुऱ्या, पापड, भजी.
सण असलेला बी समजत नाही. आता यांनी घरी फोन लावलेला तर ते काहीतरी बोलत होते बघा, ते लायांचं काय नाही का, हरभऱ्यांचं काहीतरी चालू होतं.
हां, ते फुटाणे भाजतात, फुटाणे करतात.
हा,
तर या जेवण करायला, तोपर्यंत काजल घेते तिकडं जेवण.
पोरं बोलत होते. लिंबू लिंबू तुम्ही कापा.
लिंबू मी कापतो, राहू दे.
नाही कापेले, कापेले.
जेवण वगैरे घेऊ करून, टाईम पण होत आला आता.
तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? नॉर्मल शॉर्टकट व्हिडिओ घेतला आज पण. आणि रेसिपी दाखवायची होती पण फोन नाही, फोन लावला नाही, लावला होता फोन मी.
फोन आला होता, फोनवर बोलत बसलो थोडा वेळ. करमत नाही ना. आणि काल तर आम्ही माहितीये का ह्याला गेलतो, गणपतीला गेलतो ना, मी सगळ्यांना खूप जास्त मिस केला, कारण एकदम सगळेजण सोबत गेलतो आणि एकटं जाणार फरकच पडतो.
पाणी पण संपलं होतं, एक बॉटल पाणी घेऊन आलो.
आज लय दिवसांनी बनवली, आज लय दिवसांनी आमटी बनवली.
हां म्हटलं पाणी संपलं होतं आपल्या आरोचं, पाणी घेऊन आलो.
पाणी घेऊन आले.
धर बरं बॉटल
मला थंड पाहिजे.
एकच राहिली मध्ये तुझी.
हा, एक ती काढली होती ना बाहेर जाताना.
काजलला किती वेळा जरा सांगितलं थंड पाणी चिल्ड पाणी पिऊ नको, तरी तिला जमत नाही.
जास्त नाहीये, बाहेर गरम होऊन जाते लगेच.
लगेच दिसतंय किती थंड आहे.
हा, लगेच दिसतंय थंड आहे.
मग
जास्त नाहीये.
मी नाही पित, मी नॉर्मल पितो. मी तुला पाणी भर म्हणलं मला बाटलीमध्ये, तू तिकडे ठेवून दिलं परत.
आज मी सिन्सिअरली ताट वाढणार आहे, पण भाताची कमी आहे.
अरे वा.
भात तर मिस करते मी, भाताशिवाय माझं पोटच भरत नाही. असो, भात नाही आज, उद्या सकाळी बनवेल.
चल जाऊ दे, वाढ तू
सिन्सिअरली वाढते आज.
सिन्सिअरली.
चमचा बारीक घेतला.
चला मग घ्या जेवण वगैरे करा. आणि कसा वाटला आजचा व्हिडिओ तर नक्की सांगा.
पापड मग आम्ही फोनवर बोलत बोलत अर्धे तोडून टाकले, अर्धे खाऊन टाकले. पहिलं असंच व्हायचं, घरी बनवलं ना अर्धे तर येता जाता संपून जायचे, है ना. बाकी चपाती आपल्याला थोडंच चपाती.
नॉर्मल आहे, जास्त नाही. तिकडं लिंबू
किती दिवसांनी अशीच बनवले मी.
कट करून ठेवला होता ना मी पहिलेच, तेच घेतला का?
हो. बघा झाली, घ्या.
या जेवायला
हे द्या मला.
आणि
सांडू.
भेटूया परत नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि छान छान कमेंट्स करा. Bye bye.